मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालविले ये रहे आपके ए पुणे बी नागपूर सी डी मुंबई प्रश्न भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण ए बाबा आमटे बी आचार्य विनोबा भावे सी महर्षी कर्वे डी महात्मा गांधी उत्तर आहे बी आचार्य विनोबा प्रश्न ये रहे आपके ऑप्शन ए चावडी बी महाल सी कचेरी डी सज्जा पुढचा प्रश्न जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात ए मुख्य कार्यकारी अधिकारी बी जिल्हाधिकारी सी जिल्ह्याचे पालकमंत्री डी जिल्हा परिषद अध्यक्ष सी जिल्ह्याचे पालकमंत्री असतात पुढचा प्रश्न कोणत्या योजनेनुसार संविधान सभा स्थापन करण्यात आली बॅटन योजना बी सायमन कमिशन त्रिमंत्री योजना